प्रशासनिक नेतृत्व म्हणून ज्यांना ओळखल्या जातं असे सन्माननीय विलासजी तरंगे साहेब, दंडाधिकारी अंबाजोगाई, ज्यांच्याबाबत असं म्हणता येईल, खुलूस हो प्यार के मोती लुटा के चलता है, खुलूस हो प्यार के मोती लुटा के चलता है, सबको अपने गले से लगा के चलता है. इसके बड़प्पन का अंदाजा करे भी तो करे तो कैसे, ये आसमां है लेकिन सिर झुका के चलता है.
क्या बात, क्या बात.
पूर्ण इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही त्यांच्यासोबत होतो. सरांचं वागणं हे कुठलंही प्रशासनिक रुबाब न दाखवता सहकार्याच्या भूमिकेत आणि समजावून सांगण्याच्या भूमिकेत राहिलं आहे. असं नेतृत्व आपल्या तालुक्याला मिळालं हे आपल्यासाठी खरोखर भाग्याचं लक्षण आहे. याशिवाय या अंबाजोगाईमध्ये अंबाजोगाईला संपूर्ण राज्यभर सुसंस्कृत शहर म्हणून ज्यांच्या राजकारणाने, ज्यांच्या कामाने ओळख करून दिली, असे आपल्या राज आपल्या अंबाजोगाईतलं आदरणीय व्यक्तिमत्व पापासेठ मोदी यांचे चिरंजीव तथा या संकुलाचे कार्यकारी संचालक संकेतजी मोदी, तसेच ज्यांनी आपल्याला भजन करायला लावलं असे आमचे मित्र विश्वनाथजी केंद्रे सर, ज्यांनी कविता ऐकवल्या असे बिरादार सर, आणि या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांच्या माध्यमातून झालं आमचे मित्र असलेले नांदूरकर सर साहेब, ज्यांच्या ज्यांच्यासाठी असं म्हणता येईल की मला आभूषणांची लालसा नाही, हिरा नसलो तरी मी कोळसा नाही. मला आभूषणांची लालसा नाही, हिरा नसलो तरी मी कोळसा नाही, वसा मी घेतला माझ्याच मातीचा, मला कोणत्याही नभाचा वारसा नाही.
वा.
कुठलंही पाठबळ नसताना केवळ आपल्या मितभाषीपणावर सहकाऱ्यांना सोबत घेत ह्या उल्हाससारख्या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं असे नांदूरकर सर, आमच्या सहकारी पठाण मॅडम, या इथल्या जोधाप्रसाद माध्यमिक उच्च माध्यमिकचे मुख्याध्यापक आमचे मित्रवर्य मुंजे साहेब, तसेच करते साहेब, करके साहेब आणि जाजू सर, हा सगळा मेळ ज्यांनी जमवून आणला ते आमचे महेशजी पवार, ज्यांच्या माध्यमातून राज्यात आणि जी दिल्लीपर्यंत आपल्या बीड जिल्ह्याचा साक्षरतेच्या बाबतीत आपण झेंडा रोवलेला आहे. मी साहेबांना जसं आल्या आल्या त्रोटक ब्रीफिंग केलं होतं की बीड जिल्ह्याची ओळख ही ऊसतोड कामगार मजुरांचा जिल्हा म्हणून जरी ओळखली जात असली तरी इतर जिल्ह्यांच्या तुलनेत बीड जिल्ह्यामध्ये असाक्षर लोकांचं प्रमाण अल्प आहे. त्यातले त्यात आता आपण अंबाजोगाईमध्ये दोन गावं शंभर टक्के साक्षर करू शकलो आहोत, एक हनुमंतवाडी आणि एक पुस.
तहसीलदार साहेब या समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांना नांदुरकर सरांच्या माध्यमातून खूप पाठपुरावा करून आपण या कार्यक्रमासाठी आणलंय. कारण आपल्याला प्रशासनाकडून अशी अपेक्षा आहे की शिक्षण आणि प्रशासन जर एका एकमेकाच्या हातात हात गुंफून चालत राहिलं तर शंभर टक्के आपण कुठलंही उद्दिष्ट पूर्ण करू शकतो. साहेब, शिक्षणाला जर प्रशासनाची जोड मिळाली आणि त्यासोबत जर आमचे हे सगळे प्रेरक शिक्षक असतील जे नवसाक्षरांसाठी काम करत आहेत, त्यांच्या पाठीवर थोडं पाठबळ दिल्यासारखं होईल. आपल्या उपस्थितीमुळे हे पाठबळ त्यांना मिळालेलं आहे, परंतु मला अशी अपेक्षा आहे की आपण त्यांना आश्वस्त कराल की ज्या ज्या गावात असाक्षर लोक आहेत त्या त्या गावातील तलाठ्यांच्या माध्यमातून, विशेषतः तलाठ्यांच्या माध्यमातून त्या असाक्षर लोकांना आमच्या वर्गामध्ये येण्यासाठी आपण प्रवृत्त करावं. आपल्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना राबवल्या जातात. या योजनांची एक शर्त अशी असावी की ज्या जो लाभार्थी आहे तो साक्षर तरी असला पाहिजे किमान, कारण त्याला त्याच्या नावावर काय येतं काय जातं हे किमान वाचता आलं पाहिजे. यासाठी आमची विनंती आहे की आपल्या माध्यमातून प्रत्येक गावात या कार्यक्रमाबद्दल विशेषतः तलाठी महोदयांच्या माध्यमातून जागरूकता व्हावी आणि त्याला आमचे सर्व शिक्षक सहकार्य करतील, सोबत करतील. आतापर्यंत खरं म्हणजे आमच्या शिक्षकांनी स्वतःहून सेल्फ मोटिवेट होऊन भरपूर प्रयत्न केलेले आहेत आणि असाक्षर लोकांची संख्या कमीही केलेली आहे. आणखीन एक अपेक्षा आहे की जेव्हा जेव्हा आम्ही साक्षर लोक आपलं असाक्षर लोक साक्षर करू त्या त्यावेळेस आम्ही त्यांचा सन्मान करणार आहे. आपल्यासारखं जर नेतृत्व त्या सन्मानाला आलं, उपस्थित राहिलं तर त्यांनाही त्याचं कौतुक वाटेल आणि आमच्या शिक्षकांनाही त्यातून प्रेरणा मिळेल. खरं म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सच्या माध्यमातून आपण हे काम करतो सर, की मोदी साहेबांनी जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे की कोणत्याही देशाचं जीवनमान तेव्हाच उंचावतं जर त्या देशात शिक्षित समाज मोठ्या प्रमाणात असेल तर. शिक्षित समाज, फिनलँड हा खरं म्हणजे आपल्या मराठवाड्या एवढा देश आहे, फिनलँड मराठवाड्या एवढा देश आहे, परंतु फिनलँडचं राहणीमान, फिनलँडचा दर्जा, फिनलँडचं शैक्षणिक निर्देशांक हा भारतापेक्षा वरच्या स्तराचा का आहे? तर त्याचं कारण आहे शिक्षण. आणि शिक्षण तिथलं का चांगलं आहे तर त्याचं कारण आहे तिथलं प्रशासन. तिथलं प्रशासन हे नेहमी शिक्षकाला समर्थन देण्याच्या भूमिकेत असतं, शिक्षकाचा आदर करण्याच्या भूमिकेत असतं आणि त्यामुळे तिथल्या शिक्षणाचा दर्जा उंचावलेला आहे. अगदी आपल्याकडं संपूर्ण भारतामध्ये सुद्धा केरळसारखं राज्य आहे की ज्याचं आपल्याला उदाहरण देता येईल, शंभर टक्के साक्षर असलेलं हे राज्य आहे.
त्याचं कारण आहे की छोटासा एरिया जरी असला, केरळ तसं छोटंसं राज्य आहे, महाराष्ट्राच्या तुलनेत छोटीशी राज्य आहे, परंतु तिथं शिक्षण आणि प्रशासन दोन्ही हातात हात घालून चालतात आणि नेहमी तेथे चालणाऱ्या शैक्षणिक उपक्रमाला पहिल्यांदा प्रशासनाकडून प्रायोरिटी दिल्या जाते आणि त्यामुळं केरळमधल्या सर्वसामान्य माणसांना शिक्षणाचं प्रचंड महत्त्व आहे. खरं म्हणजे केरळमध्ये तर उलट जास्तीत जास्त मुस्लिम समुदाय, तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु मुस्लिम समुदाय असूनही वेल लिटरेट, वेल क्वालिफाईड आणि बाहेरच्या देशात जास्तीत जास्त सेवा देणारे लोक आज केरळमधले आहेत. केरळमध्ये तुम्हाला असाक्षर मुसलमान क्वचित सापडेल की ज्याच्या विरुद्ध आपल्याकडे परिस्थिती असू शकेल. म्हणून आपण प्रशासनाच्या माध्यमातून ही विनंती आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं जर आम्हाला सर्वे करता आले आणि त्याची संख्या आमच्यापर्यंत पोहोचली, शिक्षणापर्यंत पोहोचली, शिक्षण क्षेत्र व्यासपीठावर आली, तर आपण त्याही पद्धतीनं प्रयत्न करता येतील. आज आम्ही आपल्यासाठी इथं काही स्टॉल लावलेले आहेत साहेब, की ज्या स्टॉलच्या माध्यमातून त्या वयोगटातल्या शिक्षकांना, सॉरी, त्या वयोगटातल्या व्यक्तींना साक्षर कसं करता येईल त्यासाठी आम्ही कुठली साधनं वापरतो त्याचं उद्घाटनही ना आम्ही आपल्या हातून योजलं आहे. मला वाटतं वाचन, आपलं शिक्षण हा खरं म्हणजे माणसाचा तिसरा डोळा आहे असं आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. ते खरोखर यथार्थ सत्य आहे, कारण आपण अनेक लोक आज शिक्षणामुळं चांगल्या ठिकाणी इथं बसून आहोत. त्यामुळं खरं म्हणजे हे सगळं आपण कुणाला सांगायला पाहिजे तर जे असाक्षर आहेत त्यांना सांगायला पाहिजे, परंतु त्यांना सांगण्या अगोदर तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे की आपल्यासोबत आता प्रशासनही आपण जोडण्याचा मॅक्झिमम प्रयत्न करत आहोत, जेणेकरून तुम्हाला क्षेत्रामध्ये, फील्डमध्ये काम करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, यासाठीचा हा उपक्रम आहे. मला वाटतं तहसीलदार साहेब इथं आले, त्यांचं तर मी मनपूर्वक स्वागत करतो, परंतु नांदुरकर सरांच्या आणि पठाण मॅडमच्या प्रयत्नातून आपणही उपस्थित झालात, मलाही इथं बोलावलं, त्याबद्दल मीही मनापासून आपल्या ऋणात राहतो आणि माझं छोटंसं मार्गदर्शन संपवतो. धन्यवाद. Thank you.